मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आहे. पण ओबीसीचं आरक्षण कमी करून मराठा समाजाला द्यावं या गोष्टीला भारतीय जनता पार्टीचं समर्थन नाही. आता राहिला प्रश्न काँग्रेसचा, शरद पवार साहेबांचा, उद्धव ठाकरेंचा, त्यांना हे मान्य आहे का? आज उद्धव ठाकरेंनी, काँग्रेसनी आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार साहेबांनी त्यांच्या अजेंड्यावर टाकावं, त्यांच्या मॅनिफेस्टोवर टाकावं की आम्ही ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण देऊ. आत्ता जे महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले आहेत, या खासदारांनी मनोज जरांगे साहेबांसोबत त्या ठिकाणी मीडियासमोर यावं आणि सांगावं की त्यांना ते भूमिका मान्य आहे का? कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी करून कुठल्याही समाजाला देणे हे महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीला मान्य होत नाही. आता मराठा समाजाचं आरक्षण कमी करून दुसऱ्या समाजाला देणे काही मान्य होणार नाही. ओबीसी समाजातलं आरक्षण मराठा समाजाला देणं मान्य होणार नाही. त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते ज्यांना फायदा झाला आहे त्यांनी अँटी इन्कम्बन्सी तयार केली, आमच्या सरकारविरुद्ध त्या ठिकाणी तयार केलं की हे महायुतीचं सरकार आरक्षण देत नाही. आता त्यांचा बॉल आहे. त्यांनी तर लोकसभेमध्ये निगेटिव्ह प्रचार करून मतं घेतले की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देत नाहीये. उलट मराठा समाजाला देवेंद्रजींनी टिकणार आरक्षण दिलं, हायकोर्ट पण टिकवलं. उद्धव ठाकरे सरकारनी सुप्रीम कोर्टात बाजू मांडली नाही म्हणून त्या ठिकाणी मराठा आरक्षण केलं. पण आत्ता सुद्धा 31 खासदार निवडून आले महाविकास आघाडीचे, त्यांना खुलं चॅलेंज आहे, 31 लोकांनी यावं सांगावं की आम्ही ओबीसीचं आरक्षण कमी करून मराठा समाजाचं आरक्षण देणार आहे का? आता तरी मॅनिफेस्टो टाकावं येणाऱ्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये की आम्ही आता ओबीसीचं आरक्षण काढू आणि मराठा समाजाला देऊ. करू शकत नाही, खोटारडे आहेत, खोटं बोलून मत घेतील.